चंद्रपूर सैनिक स्कूल भारतामधील सर्वात मोठं सैनिक स्कूल त्याला मानलं जातं. ऑल इंडिया सैनिक स्कूलचे पेपर आता 5 एप्रिल झाले होते आणि यासाठी मुलांना ई काउन्सिलिंग प्रोसेस पण चालू झाली आहे आणि त्याच्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये दोन महत्वाचे सैनिक स्कूल सरकारी आहे. त्याच्यामध्ये आहे सातारा सैनिक स्कूल, दुसरा आहे चंद्रपूर सैनिक स्कूल. चंद्रपूर सैनिक स्कूल 2025 साठी आता जे काही काउन्सिलिंग मधून पुढे जाऊन आपल्याला मेरिट लागणार आहे, राऊंड असणार राऊंड 1 2 3 4 5 6 राऊंड पर्यंत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार की हे जे कट ऑफ होतं हे काय लागू शकतं, कट ऑफ गेल्या वर्षी काय लागलं होतं, त्याच्यामध्ये open, OBC, SC, ST, defence category मधून 6 राऊंडला 1 2 3 4 5 6 राऊंड मध्ये किती मेरिट होतं. या वर्षाचा जो पेपर आहे निश्चित गेल्या वर्षीपेक्षा थोडा हार्ड होता, थोडंसं मेरिट आपण 1-2 मार्कांनी अजून 3 मार्कांनी अजून कमी धरू शकतो. याच्यावरून तुम्हाला 100% अंदाज येणार आहे की या वर्षी मेरिट काय लागू शकतं. आपण आले राऊंड 1 ला आणि त्याच्यामध्ये आपण बघतो होम स्टेट साठी म्हणजे आपल्या राज्यातील मुलांसाठी. त्याच्यामध्ये दिसतं डिफेन्स कॅटेगरीमध्ये मुलींचं जे मेरिट होतं ते 263 लागलेलं होतं, मुलांचं होतं 256 बॉईजसाठी. त्यानंतर ओबीसी कॅटेगरीसाठी मुलींचं होतं 268, मुलांचं होतं 261. त्यानंतर ना एससी कॅटेगरीसाठी मुलींचं होतं 263, मुलांचं होतं 252. त्यानंतर एसटी कॅटेगरीसाठी मुलींचं होतं 235, मुलांचं होतं 235. Then unreserved category, आता अनरिझर्व्ड कॅटेगरी जे आहे त्याच्यामध्ये ओपन आणि जे हायर मेरिटवाले मुलं असतात ती पण कोणत्याही कॅटेगरीमधून पुढे येऊ शकतात. अशा प्रकारे कॅटेगरी अनरिझर्व्ड त्याचं 282 मुलींसाठी होतं आणि 267 हे मुलांसाठी होतं. अशा प्रकारे राऊंड 1चं जर आपण मेरिट पाहिलं मुलांसाठी आणि मुलींसाठी तर आपल्याला लक्षात आलं असेल आपापल्या कॅटेगरीमधून किती आलेलं होतं राऊंड 1 ला. तर जर आपण हायेस्ट मेरिट जर बघितलं याच्यामध्ये मुलींचं जास्त हायेस्ट मुलांपेक्षा, हे पण आपल्याला दिसतं याच्यामध्ये. आणि जर मुलांचं बघितलं त्याच्यामध्ये डिफेन्स मधून 256, ओबीसी मधून 261, एससी मधून 252, एसटी मधून 235 आणि अनरिझर्व्ड मधून 267 पर्यंत आलं होतं. हे राऊंड 1चं आहे. आपण आले राऊंड 2 ला. राऊंड 2 मध्ये होम स्टेट मध्ये आपण पाहिलं बघा डिफेन्स कॅटेगरी. तर डिफेन्स कॅटेगरी मध्ये मुलींचं 257 आलं होतं, मुलांचं आलं होतं 255. त्यानंतर ओबीसी कॅटेगरी, ओबीसी कॅटेगरीला दिसते आपल्याला मुलींचं 268, मुलांचं 258. Then SC category, SC कॅटेगरीसाठी मुलींचं 263, मुलांचं 248 पर्यंत आलेलं होतं. Then ST कॅटेगरीसाठी मुलांचं 235 आणि मुलींचं 228. Then unreserved category, unreserved category जे आहे त्याच्यामध्ये सर्वच आले, तर त्याचे जे आलं होतं ते 263 पर्यंत आलेलं होतं होम स्टेसाठी. तर हे जे महत्वाचं होतं की आता हळूहळू मेरिट कमी दिसते आपल्याला. सेकंड राऊंड होता, सेकंड राऊंड मध्ये पण बघितलं तर मोस्टली मुलींचे जास्त आहेत मेरिट, पण याच्यामध्ये मुलींचे जर मेरिट बघितलं डिफेन्स मधून 257, ओबीसी मधून 268, एससी मधून 263, एसटी मधून 235 आणि मुलांचं मेरिट जर आपण पाहिलं डिफेन्स मधून 255, ओबीसी मधून 258, एससी मधून 248, एसटी मधून 228 आणि अनरिझर्व्ड कॅटेगरीसाठी 263. आपण पाहूया राऊंड 3 ई काउन्सिलिंगचा चंद्रपूर सैनिक स्कूलसाठी. तर त्याच्यामध्ये दिसते आपल्याला होम स्टेट डिफेन्स कॅटेगरीसाठी मुलींचं होतं 257, मुलांचं होतं 256, 254 सॉरी. <clears throat> Then OBC कॅटेगरीसाठी, होम स्टेट ओबीसी कॅटेगरीसाठी मुलांचं मेरिट लागलं होतं 257 पर्यंत. Then home state SC कॅटेगरीसाठी मुलींचं होतं 263, मुलांचं होतं 245. Then home state ST कॅटेगरीसाठी, जे ST कॅटेगरीसाठी मुलांचं होतं 225 आणि अनरिझर्व्ड कॅटेगरीसाठी मुलांचं आलं होतं 262 पर्यंत. अशा प्रकारे राऊंड 3 ला हे मेरिट अजून आपल्याला खाली आलेलं दिसते. त्याच्यामध्ये डिफेन्स म्हणजे मुलींसाठी डिफेन्स कॅटेगरी आलं होतं 257 ला आणि SC कॅटेगरीसाठी 263 आणि मुलांचं डिफेन्स मधून आलं तर 254, OBC साठी आलं तर 257, SC साठी 245, ST साठी 225 आणि अनरिझर्व्ड कॅटेगरीसाठी आलं तर 262. आपण आलोय राऊंड 4 ला. राऊंड 4च्या काउन्सिलिंग मध्ये आपल्याला दिसते की डिफेन्स कॅटेगरीसाठी होम स्टेट मध्ये डिफेन्स कॅटेगरी मुलींचं आलं 253, मुलांचं आलं 253. होम स्टेट ओबीसी साठी, ओबीसी कॅटेगरीसाठी मुलांचं आलं होतं 257 ला, SC कॅटेगरीसाठी मुलांचं आलं होतं 243 ला, ST कॅटेगरीसाठी मुलांचं आलं होतं 219 ला आणि अनरिझर्व्ड कॅटेगरी जी आहे त्याच्यामध्ये 263. अशा प्रकारे राऊंड 4 ला मुलींचं डिफेन्स कॅटेगरीमधून 253 ला आलं होतं, मुलांचं डिफेन्स मधून 253, ओबीसी मधून 257, SC मधून 243, ST मधून 219 आणि अनरिझर्व्ड कॅटेगरीसाठी 263 आलं होतं राऊंड 4 ला. तर आपल्याला याच्यावरून एक आयडिया येते की 260च्या खाली पण यावर्षी जाऊ शकतं, जसं जसं राऊंड वाढत जातील तसे. आपण आलोय राऊंड 5 ला. राऊंड 5 ला दिसते आपल्याला की होम स्टेट मधून डिफेन्स कॅटेगरी मधून मुलांचं आलं होतं 251, होम स्टेट मधून ओबीसी साठी मुलांचं आलं होतं 256, SC कॅटेगरीसाठी मुलींचं आलं होतं 263, मुलांचं आलं होतं 252, होम स्टेट ST कॅटेगरीसाठी मुलांचं आलं होतं 216 ला आणि अनरिझर्व्ड कॅटेगरी आलं होतं 262. अशा प्रकारे राऊंड 5 ला मुलींचं SC कॅटेगरीमध्ये 263 ला आलं होतं. आता मुलांचं बघूया. मुलांचं आलं तर डिफेन्स कॅटेगरीसाठी राऊंड 5 ला 251 पर्यंत, OBC आलं होतं 256, SC आलं होतं 252, ST आलं होतं 216 आणि अनरिझर्व्ड कॅटेगरी आली होती 262 पर्यंत. आपण बघूया राऊंड 6. तो राऊंड 6 जो आहे त्याच्यासाठी आपण बघूया तर डिफेन्स कॅटेगरी मधून त्याच्यामध्ये मुलांचं आलं होतं 246, OBC category मधून मुलांचं आलं होतं 255, SC category मधून मुलींचं आलं होतं 263, मुलांचं आलं होतं 238 ला, ST category मधून मुलांचं आलं होतं 214 ला आणि अनरिझर्व्ड कॅटेगरी आली 261 ला. राऊंड 6 ला ही परिस्थिती की 261 पर्यंत आलं होतं. अशा प्रकारे राऊंड 6 ला मुलींचं आपण बघूया. मुलींचं आलं होतं SC कॅटेगरीसाठी 263. आता मुलांचं पाहूया. मुलांचं आलं होतं डिफेन्स कॅटेगरी मधून 246 ला, OBC category मधून आलं 255 ला, SC category मधून 238 ला, ST category मधून 214 ला आणि अनरिझर्व्ड कॅटेगरी आली होती 261. अशा प्रकारे आपल्याला आयडिया आलेली आहे. तो लक्षात घ्या, हे जे मेरिट आहे की एकदम खाली पण येणार, एकदम खाली पण नाही, पण बऱ्यापैकी एक दोन याचा फरक पडू शकतो, थोडंसं खाली येऊ शकतं, तो त्या गोष्टीवर डिपेंड आहे सगळ्या पुढच्या. पण आपल्याला गेल्या वर्षी मेरिट काय होतं हे 1 2 3 4 5 6 राऊंड मधून एक आपल्याला आयडिया आले नेमकं काय होतं.
आपल्याला इकडून तिकडं आपण गेस करू शकत नाही. या वर्षीचा पेपर आपण बघितलेला आहे की थोडासा हार्ड होता, तरी पण मुलांचा चांगला स्कोर आलेला आहे. आपल्या क्लासमधूनही मुलांनी खूप चांगले स्कोअर केलेले आहेत. पण जे काही मेरिट आपल्याला बघायचं आहे ते हे याच्यावरून आपण 100% अंदाज काढू शकतो. तो आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आणि हा व्हिडिओ आपल्याला 100% सैनिक स्कूलचं जे काही काउन्सिलिंग असतं त्याच्यामध्ये साताराचं मेरिट काय होतं आणि चंद्रपूरचं, हे दोन्ही व्हिडिओ आपले महत्वाचे आहेत. दोन्ही आपण व्हिडिओ जर बघितले तर आपल्याला आयडिया येणार आहे नेमकं मेरिट काय लागू शकतं. ज्यावेळेस आता पुढे भविष्यात ई काउन्सिलिंगचं नंतर ते OMRचं येणार आहे, ते OMR कशी चेक करायची, OMR ला कसं आपण रिस्पॉन्स करायचा आहे, ह्या गोष्टी सुद्धा आपले व्हिडिओ पुढे येत राहत असतात. सगळ्यात महत्वाचं, ऑल इंडिया सैनिक स्कूलच्या अंतर्गत जे सैनिक स्कूल महाराष्ट्रामध्ये आहे ते नेमके कसे आहेत, तिथं नक्की ऍडमिशन घ्यायचं का नाही, यासाठी आपण आपले जे काही पॅरेंट्स असतात जिथे त्यांनी अगोदर तिथे कुठला तरी एखादा विद्यार्थी शिक्षण घेत आहे 2 वर्ष 3 वर्ष, त्याच्याशी नक्की आपण संपर्क केला पाहिजे, ते माहिती घेतली पाहिजे आणि त्यानंतर मग पुढची ऍडमिशन प्रोसेस केली पाहिजे. कारण ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव मी स्वतः जे काही इतर पॅरेंट्स असतात त्यांच्याकडून आम्हाला मिळत असतात. याबद्दलचा एक स्पेशल व्हिडिओ आपला भविष्यामध्ये येणार आहे, नक्कीच तो व्हिडिओ सर्वांसाठी महत्वाचा आहे. कारण ह्या जे काही दिसतं तसं नसतं, हे पण सगळ्या गोष्टी आहेत, बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये आहेत आणि ह्या दोन्ही गोष्टींचा आपण दोन्ही बाजूने विचार करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे भविष्यामधला आपला व्हिडिओ आहे तो 100% खास असणार आहे, 100% आपण त्याला मिस करू नका. आणि आजच्या व्हिडिओमधून मेरिट काय लागू शकतं या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. नक्की आपल्याला काय वाटतं याच्याबद्दल आपण शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.